बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. काल ज्या वेळेस माननीय न्यायव्यवस्थेने महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेला शनिवारचा म्हणजे आजचा बंद, महाराष्ट्र बंद हा बेकायदेशीर ठरवला, त्याच वेळेस महाराष्ट्रातल्या तमाम नागरिकांच्या मनामध्ये, महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये न्यायव्यवस्थेविषयी देखील एक संभ्रमाचं वातावरण तयार झालं. विचार करा, उत्स्फूर्त बंद होता. बंदसाठी कुणालाही जोर जबरदस्ती करण्याची गरजच नव्हती, कारण विषय तसा होता. बंदाचा उद्दिष्ट तो होता की महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनींसाठी, त्या बालिकांसाठी, त्या विद्यार्थिनींसाठी, तमाम कष्टकरी वर्गातल्या महिलांसाठी, सर्वांसाठी, त्यांच्या सुरक्षेसाठी, भविष्यातल्या त्यांच्या सुरक्षेसाठी हा एक दिवसाचा, एक दिवसही कसला हो, काही तासांचा हा बंद होता. हा बंद अतिशय महत्वाचा होता. या बंदमुळे या रगील निष्ठुर सरकारचं लक्ष या विषयाकडे वळलं पाहिजे, हा एकमेव यामागचा उद्देश होता. आता लोकशाहीमध्ये काही आयुध असतात. लोकशाहीमधली अहिंसक आयुध म्हणजे बंद किंवा एखादं आंदोलन, अहिंसक आंदोलन, बंद ही अहिंसक बंद, किंवा तुम्ही उपोषण म्हणू शकता, तुम्ही मोर्चे म्हणू शकता. आपल्या मागण्या सरकारच्या कानापर्यंत, त्याच्या कांठळ्या उठाव्यात, इतक्या जोरात जर न्यायच्या असतील तर त्यासाठी संघटित होऊन अशा प्रकारचे बंद हे देखील एक आयुध आहे. हे लोकशाहीचं, लोकशाहीच्या संरक्षणासाठीच आयुध आहे. याच्यावर तुम्ही बंदी घालू शकत नाही. जनतेने जनतेसाठी, जनतेच्या हिताच्या प्रश्नांसाठी पुकारलेला हा एक बंद होता. आणि खऱ्या अर्थाने मला तुम्हाला एक धक्कादायक गोष्ट दाखवायची आहे. का ह्या सगळ्याची चीड येते, मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवणार आहे. हे प्रकरण दिसतं तितकं साधं नाही. तेरा तारखेचं प्रकरण, दोन लहानशा चिमुरड्या, चार चार वर्षाच्या ह्या चिमुरड्या, ह्या बालिका, यांना साधं नीट बोलता देखील येत नाही, त्यांना नातीगोती कळत नाहीत, माणसातला नराधम त्यांच्या नजरेला समजू शकत नाही, माणसाच्या नजरेतला देखील नराधम त्यांना कळू शकत नाहीत. समोर उभा असलेला माझा काका आहे, माझा मामा आहे, माझा दादा आहे, माझा भाऊ आहे, हेच त्यांना कळतं. ही देवाची मनं असतात आणि देवाची फुलं असतात ह्या छोट्या छोट्या बालकांमध्ये. असंच नाही म्हणत लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं, असंच नाही म्हणत, साने गुरुजींचं ते वाक्य आहे. पण मला एक साधं सांगायचं आहे, हा जो मी व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे, या व्हिडिओतला जर तुम्ही, मला हे बोलता येत नाही त्यामुळे मी हा व्हिडिओ दाखवणार, त्यातले त्यात जे काही मेडिकली त्यांनी सांगितलेलं आहे त्या मुलींच्या बाबतीत काय काय घडलंय ते मला माझ्या तोंडाने बोलता येत नाही, माझी जीभ जड होते ते सगळं बोलताना, कारण ते इतकं घाणेरडं, इतक्या खालच्या थराचं घाणेरडं आहे.
सुन्न होतं मन शिवसैनिकांनो, सर्वसामान्य महाराष्ट्रातील नागरिकांनो, मन सुन्न होतं. आणि ह्या सगळ्यात ते तू, तो तुम्ही एकदा व्हिडिओ पहा, त्या व्हिडिओ नंतर मी माझं विश्लेषण करतो. एकदा हा व्हिडिओ पहा.
केवळ एकदाच नव्हे तर गेल्या पंधरा दिवसांमध्ये, घटनेच्या मागच्या पंधरा दिवसांमध्ये अनेक वेळा हा प्रकार घडलेला असू शकतो असं या अहवालामध्ये म्हटलेलं आहे. आणि याविषयी अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्यासोबत आहेत. अजय, काय काय महत्त्वाची निरीक्षणं या अहवालातनं समोर आली आहेत?
खरं तर खूप धक्कादायक निरीक्षणं जी आहेत ती या संपूर्ण अहवालातील समोर आलेली आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचं निरीक्षण म्हणजे ज्यावेळेस आयोगाकडून आयोग म्हणजे आयोगाकडून जी पालकांची चौकशी करण्यात आली होती त्यावेळेस त्यांना विचारण्यात आलं की तुमच्या मुली दोन दोन तास सायकल चालवतात का? ह्याचं मूळ कारण कसं असं होतं की आपल्या हायमन जे आहे ते या दोन्ही चिमुरड्यांचं फाटलेलं पाहायला मिळालं आणि तेही एक इंच एवढा हायमन जे ते फाटलेलं पाहायला मिळालं. हायमन एक टिश्यू असतो ओव्हरीमध्ये, त्या तो फाटला गेला आणि तो सायकल चालवल्यामुळे फाटला गेलाय का असं आय-, असं आयोगाकडून जे ते पालकांना विचारण्यात आलं.
हो
त्यामुळे थेट ठपका जो आहे तो ठेवण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर शाळा प्रशासनाने सुद्धा अठ्ठेचाळीस तास या संपूर्ण प्रकरणाची माहिती विश्वस्तांना दिली नव्हती. त्यामुळे शाळेवर सुद्धा प-, प्रश्नचिन्ह उपस्थित करत शाळेवर का पॉस्को गुन्हा दाखल होऊ नये असा प्रश्न सुद्धा निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे त्याच्या पुढे जाऊन जर पाहिलं तर या संपूर्ण प्रकरणात अपयश का आलं संपूर्ण, अ, या सगळ्या गोष्टीचा उलगडा करण्यासाठी, त्याच्या संदर्भात आता पुन्हा एकदा एक सात दिवसांसाठी प्रश्नसंच जो आहे तो शाळेला पाठवला जाईल आणि त्याच्यात अनेक प्रश्न जे आहेत सात दिवसात हा प्रश्नसंच पाठवला जाईल आणि त्याच्यात अनेक प्रश्न पुन्हा एकदा शाळा प्रशासनाला विचारण्यात आलेला आहे. आपण जर पुढे जाऊन जर पाहिलं तर या सगळ्यात महत्वाचं म्हणजे की स्वच्छतागृहापासून ते कर्मचारी वर्गापर्यंत कक्षापर्यंत हे स्वच्छतागृहाचं अंतर जे आहे ते खूप मोठं आहे. त्या भागात सीसीटीव्ही फुटेज सुद्धा नव्हते आणि सीसीटीव्ही स्वच्छतागृह एकदम दुर्जन भागात आहे असं सुद्धा म्हणण्यात आलेलं आहे. त्याच्या पुढे आपण जर जाऊन पाहिलं तर या सगळ्या प्रकरणी आता वेगवेगळे विषय समोर येताना आणखी एक महत्वाचा मुद्दा आहे की जो आरोपी आहे त्याची कोणतीही पार्श्वभूमी जी आहे ती शाळा प्रशासनाकडून तपासण्यात आली नव्हती आणि त्यांना आउटसोर्स केलं होतं एजन्सीद्वारे.
हो
म्हणजे कुठल्याही पा-, त्याची मागची पा-, पार्श्वभूमी काय, त्यांनी याआधी कुठे काम केलं, कुठली गुन्ह्याची नोंद आहे का, या संदर्भात कुठलीही चौकशी न करता शाळेने त्याला कंत्राटी कर्मचारी म्हणून कामावर जे ते ठेवण्यात आलं होतं. ह्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे की ह्या दोन्ही चिमुरड्यांचा हायमेन एक इंच एवढं फाटलेलं आहे आणि त्याच्यानंतर आयोगाकडून पालकांना विचारण्यात आलं की तुमच्या मुली दोन दोन तास सायकल चालवतात आणि हा प्रश्न खरं तर असंवेदनशील आहे असं सुद्धा म्हटलं गेलं. आणि त्याच्यासमोर तसंच म्हटलं गेलंय की ज्या वेळेस पालकांसमोर या संपूर्ण चौकशीसाठी पालकांची विचारपूस केली त्यावेळेस संवेदनशीलता आणि ज्ञान कमी आहे असं एकंदरीत संपूर्ण अहवालात
निश्चितपणे अजय, असे अनेक महत्त्वाची निरीक्षणं आहेत, धक्कादायक आहेत. तुम्ही आमच्याबरोबर असेच उपस्थित राहा. सध्या आपल्यासोबत वरिष्ठ कार्यकारी संपादक तुळशीदास भोईटे देखील फोन लाईनवरून आहेत. अ, भोईटे सर, ज्या प्रकारे ही निरीक्षणं समोर येत आहेत यातली काही धक्कादायक आहेत, काही गोष्टी अशा आहेत की ज्या सुरुवातीला पहिल्या दिवशी हा प्रकार उघडकीला आला त्याचवेळी हे सगळे आरोप होत होते, मात्र आता अधिकृतरित्या अहवालाच्या माध्यमातून ही सगळी निरीक्षणं समोर येत आहेत. कसं पाहायचं या निरीक्षणांकडे, किती गंभीर ही सगळी निरीक्षणं म्हणायला पाहिजे?
अमोल, आपण पहिल्या दिवसापासून या प्रकरणात खूपच आक्रमकतेने जातं, अनेकांना ते खटकतं सुद्धा.
हो,
मात्र यंत्रणा शंड आणि लेकींसाठी बंड जेव्हा आपण म्हटलं आणि बदलापुरात लोकांची जी भूमिका होती आणि जे सातत्यानं दिसतंय, हा सरकारी समितीचा अहवाल आहे, हे काही आपलं कुठचं इन्व्हेस्टिगेशन नाहीये. सरकारी समितीने म्हटलंय, दोन सदस्य समितीनं.
हो.
खरं तर मनापासून खूप खूप धन्यवाद द्यायचे आहे समितीच्या दोन्ही सदस्यांना. अहो, एवढ्या छोट्या मुली, एक इंच हायमन योनीपटल जे असतं ते फाटलेलं असतं. पंधरा दिवसात अनेकदा त्यांच्यावर अत्याचार झाल्याचा स्पष्ट उल्लेख या अहवालात आहे, जी माहिती मिळते त्यानुसार.
हो,
किती भयानक त्या दोन छोट्या मुलींनी भोगलं असणार हे त्यातून दिसतंय. त्यामुळे स्वाभाविकच एकीकडे बंद मागे घ्यावा लागला असताना दुसरीकडे लोकांचा संताप अधिकच वाढवणार वाढवणारा हा अहवाल आहे. या अहवालातील माहितीनुसार आता आताच जसं आपले सहकारी अजय माने यांनी म्हटलं की शाळेवर पॉक्सो लागणारच आहे, तसंही तशाही बातम्या दुपारी आलेल्या. मात्र या प्रकरणातील केवळ मुख्याध्यापिका, केवळ शिक्षिका नव्हे तर ट्रस्टींपासून सर्वांवरच कडक कारवाई आवश्यक आहे असं वाटतं. कारण या अहवालात जे दिलेलं आहे त्यानुसार वर्गापासून स्वच्छतागृह सुद्धा काही अंतरावर आहेत. सीसीटीव्हीचं वगैरे जे काही आज नाटक दाखवण्यात आलं आपल्याला, मुद्दामून मीडियाला बोलावून सुद्धा दाखवण्यात आलं की आम्ही कशी कारवाई करतोय.
हो हो
मात्र हा स्वच्छता कामगार, पुरुष सफाई कामगार जेव्हा त्या मुलींना घेऊन त्या स्वच्छतागृहात जायचा आणि हे जे चाळे करायचा, तोपर्यंत कसं कुणाच्याच लक्षात यायचं नाही की एक पुरुष जातोय, महिला स्वच्छतागृहात जातोय, इतका वेळ का लागतोय त्याला?
हो,
सर्वात धक्कादायक आणि सर्वात लाज आणावा असं म्हणजे बेजबाबदारपणा किंवा आपली तातडी वाचवण्यासाठी बदमाशी करून तथाकथित प्रतिष्ठितांनी कशा पद्धतीने या प्रकरणात रोल प्ले केलेला आहे की पालकांना सांगितलं जाणं की सायकल खूप वेळ चालवायचा का, कारण हायमन हे सायकल चालवण्यामुळे सुद्धा किंवा काही कसरतींमुळे खेळताना सुद्धा तशा प्रकारच्या काही हालचालीमुळे फाटू शकतं, नाही असं नाही.
हो,
मात्र पालकांच्या मनात तसं काहीतरी बिंबवून आपलं पाप लपवण्याचा प्रयत्न शाळा प्रशासनाकडून झालाय.
खरंय खरंय.
आणि आज या सरकारी समितीच्याच अहवालाने, वारंवार मी अमोल शब्द वापरतोय की सरकारी समितीचा अहवाल आहे, त्यामुळे जे काही आहे ते पाप आता समोर आलेलं आहे.
हो.
त्या दोन मुलींना किती
मेडिकल रिपोर्टमध्ये हे कळतंय की हा प्रकार कित्येक दिवस त्यांच्या बाबतीत घडत होता. त्या दोन मुलींच्या बाबतीत, त्या लहान बाळांच्या बाबतीत हा प्रकार कित्येक दिवस घडत होता. म्हणजे कसं एखादं शाळा प्रशासन, म्हणजे कालच्या सुमोटोमध्ये तुम्ही पाहिलं असाल, माननीय उच्च न्यायालयाने फटकारले शाळेला, शाळेला म्हणण्यापेक्षा पोलीस प्रशासनाला की तुम्ही शाळेच्या विरोधात तक्रार तर दाखलच केलेली नाहीये. मुख्य आरोपी खरं तर ह्याच्यासोबत तुमची शाळा देखील तितकीच आहे. ज्या शाळेने पुरुष कर्मचारी कामाला ठेवला तो पुरुष कर्मचारी महिलांच्या स्वच्छतागृहांपर्यंत जायचा, या लहान मुलींना घेऊन जायचा, त्याच्यावर कुणाची नजर नाही. लक्षात घ्या, हे केस सोपं. बरं, सीसीटीव्ही नाही शाळेमध्ये. बरं, ह्यातले शिक्षक देखील या सगळ्यामध्ये सहभागी आहेत का, याची देखील चौकशी झाली पाहिजे. कारण इतकं सोपं प्रकरण नाही. वर्गातल्या चार वर्षाच्या त्या मुली जर वर्गाच्या बाहेर जर वॉशरूम पर्यंत जात असतील, तर स्वच्छतागृहापर्यंत जात असतील, आणि स्वच्छतागृहापर्यंत जाईपर्यंत आणि जाऊन येईपर्यंतचा वेळ आणि ह्यांना लागणारा वेळ याच्यात नक्कीच फरक असणार. मग ह्या शिक्षकांना हे नजरेस आलं नाही का? बरं, हाच प्रकार कित्येक मुलींच्या बाबतीत घडलेला असू शकतो ह्या मधल्या काळामध्ये. आउटसोर्सिंग आउटसोर्सिंग झालेला हा कर्मचारी आहे, याची पार्श्वभूमी चेक झाली का? याचे किती लग्न झालेले आहेत, किती ठिकाणी याचे संसार मोडलेले आहेत, याची याची मानसिक अवस्था काय असते, हा कुठल्या कुठे काम करून आलेला आहे या अगोदर, याच्या घरचा बॅकग्राऊंड चेक झाला का? खरंच शाळा प्रशासन ह्या गोष्टी पाहतं का? अनेक अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. मग ही शाळा का जबाबदार नाही या सगळ्याला, याचा काहीतरी विचार होणार का? या शाळेवर पण तोच गुन्हा दाखल झाला पाहिजे तो जो गुन्हा याच्यावर दाखल झालेला आहे. आणि आता हा मानसिक रोगी बनायचं नाटक करतोय वगैरे, खरं तर का कुणास ठाऊक, पण जनतेच्या जनतेच्या हातात हा न्याय झाला पाहिजे होता. त्या दिवशी पोलीस स्टेशनमधून ज्यावेळेस हा निघाला कोर्टापर्यंत जे काही असेल त्याच काळात न्याय झाला पाहिजे होता. जे आपण काही वेळा हिंदी चित्रपटांमध्ये पाहतो, एखाद्या गुन्हेगाराला जनता कशा प्रकारे दंड देते, समजतंय ना तुम्हाला मला काय सांगायचंय? काही गोष्टी खुल्यामध्ये बोलता येत नसतात, काही मर्यादा असतात त्याला. जनतेकडनं दंड मिळतो काही वेळा, कुठल्या स्वरूपाचा तुम्हा सर्वांना चांगलंच माहिती आहे. पण हे अशा प्रकारचा दंड कधीतरी योग्य वाटतो, कारण हे तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, लेकिन अभी तक इंसाफ नहीं मिला जज साहब. आणि इन्साफ मिळता मिळता वयोवृद्ध होऊन आपण मरून देखील जाऊ, पण तो इन्साफ मिळणार नाही. महाराष्ट्र बंदला बेकायदेशीर ठरवलं, चला मान्य केला कोर्टा, मान्य न्यायव्यवस्था, तुमचा आम्ही मान राखतो, पण आमचा मान कधी राखणार? हे असली म्हणजे आम्ही कसं जगायचं या अशा वातावरणात, आमच्या मुलांनी कसं जगायचं हे तुम्ही सांगा मान्य न्यायव्यवस्था.
जर तुमच्याकडेही याचं उत्तर नसेल किंवा तुम्हालाही तुमच्या मुलांची पडलेली असेल, मग तुम्ही देखील आमच्यामध्ये सहभागी व्हा. जर तुम्हाला तुमच्याकडे देखील याचं उत्तर नसेल तर सरकार कुणाचीही असो, मी आज हे म्हणेन, आज सरकार ह्या पक्षाचं, उद्या त्या पक्षाचं, परवा त्या पक्षाचं, विषय सरकारांचा नाही, विषय सामाजिक आहे. मी अजूनही म्हटलं नाही भारतीय जनता पक्ष, मी अजूनही म्हटलं नाही शिंदे टोळे, आणि कोणी असो, तुम्हाला नाही जमत ना सरकार सांभाळायला, या तुम्ही देखील बंदमध्ये सहभागी व्हा आणि तुम्ही देखील या सगळ्याच्या विरोधात आवाज उचला, प्रशासनावर दाब आणा. बरोबर प्रशासन नाही काम करत तर पहा. अशा अनेक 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 गोष्टी आहेत. असो, तुम्ही सर्व समजदार आहात. या सर्व गोष्टींविषयी आपण वारंवार काय म्हणायचं? मला फक्त एका गोष्टीची भीती वाटते, ह्या सगळ्याचं लोण अशा प्रकारे तयार नको व्हायला, जनतेच्या मनामध्ये एक वेगळा उद्रेक नको तयार व्हायला, जेणेकरून आपण बांगलादेशाच्या मार्गावर जावं, असा उद्रेक नको. हे देशासाठी आणि देशाच्या भविष्यासाठी देखील चांगलं नाही. हा देश एकसंध राहावा, हा देश एकजूट राहावा, एकमूठ राहावा, यासाठी आपल्याला ह्या सगळ्या बारीक बारीक गोष्टींवर देखील ध्यान द्यावं लागणार, नाही तर जनता आहे ती, ते पाण्याचा तो प्रेशर सगळं सगळं नेस्त नाबूद करतो. तुम्हाला माहिती आहे, नदीच्या किनारी तुम्ही काहीही बांधा, कितीही मजबूत सिमेंटने बांधा, अंबुजा बांधा, नाहीतर एसीसीने बांधा, काही फरक नाही पडत. तो प्रेशर सगळं तोडून फोडून सरळ घेऊन जातो सगळ्याला. शेवटी हा रेटा आहे जनतेचा, त्याच्या आक्रोशाचा आणि त्याच्या त्या सगळ्या त्या भावनांचा जर तुम्ही आदर नाही केलात ना, तर भविष्य मात्र तुमचं देखील फार कठीण आहे. असो, तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचं देखील मन विचलित झालं असेल, जो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलाय. पण हा जाऊ द्या, समाज माध्यमांमध्ये जाऊ द्या, लोकांपर्यंत पोहोचू द्या, याची जळ लोकांना समजू द्या. आणि जे लोक म्हणतायत नाही बंद नाही झाला पाहिजे, बंद कशाला पाहिजे, बंद आजच्या काळातलं उत्तर आहे काय, त्यांना देखील समजू द्या हे प्रकार कुठल्या थराला गेलेले आहेत. तेव्हा कळेल काही तासांचा बंद आपलं आयुष्य संपवून जात नाही, पण हे असले प्रकार तुमचं माझं आयुष्य उद्ध्वस्त करून जातात. सप्रेम जय महाराष्ट्र बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो, काळजी घ्या. जय महाराष्ट्र.